नमस्कार. आज आपण एका अशा ज्योतिषीय संकल्पनेवर बोलणार आहोत जी अनेकांच्या म्हणजे बऱ्याच जणांच्या परिचयाची आहे आणि अनेकदा चर्चेत असते, मंगळ दोष.
हो, नमस्कार. अगदी बरोबर. या विषयाबद्दल लोकांच्या मनात खूप उत्सुकता असते, पण काही वेळा थोडी चिंता पण असते.
हो ना. तर आजच्या आपल्या या चर्चेत आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून समजून घेऊया की हे मंगळ दोष प्रकरण नक्की काय आहे आणि आपल्या श्रोत्यांमध्ये सांगितल्याप्रमाणे याचा विवाह, नातेसंबंध किंवा समजा आर्थिक स्थिती आणि आरोग्यावर काय परिणाम होऊ शकतो असं मानलं जातं.
अगदी. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे संभाव्य परिणाम आहेत त्यांची तीव्रता कमी करण्यासाठी किंवा त्यावर मात करण्यासाठी कोणते पारंपरिक उपाय सांगितले जातात यावरही आपण एक, काय म्हणतात त्याला, नजर टाकूया.
चला तर मग या संकल्पनेबद्दल जरा सविस्तर बोलूया.
सुरुवात करूया अगदी बेसिक प्रश्नापासून. ज्योतिषशास्त्राच्या चौकटीत मंगळ दोष म्हणजे काय नक्की? बरं, ज्योतिषानुसार मंगळ हा ग्रह ऊर्जा, धैर्य याचं प्रतीक आहे. पण काही वेळा तर थोडासा आक्रमक पण मानला जातो. तर जेव्हा जन्मकुंडलीमध्ये मंगळ काही विशिष्ट स्थानी असतो, म्हणजे साधारणपणे पहिलं, चौथं, सातवं, आठवं किंवा 12वं घर, तेव्हा मंगळदोष किंवा Manglik Dosha आहे असं म्हटलं जातं.
अच्छा, ही विशिष्ट स्थानच का महत्वाची?
कारण ही स्थानं व्यक्तीचं स्वतःचं अस्तित्व म्हणजे लग्नस्थान, मग कौटुंबिक सुख, वैवाहिक जीवन, आयुष्यातले मोठे अडथळे आणि नुकसान किंवा खर्च यांच्याशी जोडलेली आहेत असं ज्योतिष मानतं.
कळलं. म्हणजे या महत्वाच्या स्थानांमुळेच त्याचा प्रभाव जास्त जाणवतो असं म्हणायचंय. आणि मग त्याचा परिणाम नेमका कुठे कुठे जाणवतो असं म्हणतात?
हो, सर्वात जास्त चर्चा होते ती वैवाहिक जीवनाबद्दल. म्हणजे असं मानलं जातं की यामुळे लग्न जुळायला वेळ लागणं किंवा लग्न उशिरा होणं अशा अडचणी येऊ शकतात. इतकंच नाही तर समजा लग्न झालं तर त्यानंतर जोडीदारासोबत मतभेद होणं किंवा गैरसमज, तणाव निर्माण होण्याची शक्यता असते असं काही ज्योतिषीय मतं मांडतात.
अच्छा.
पण हे फक्त वैवाहिक नाहीये बरं का. इतर नातेसंबंधांमध्ये पण, म्हणजे संवाद बिघडणं किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होणं असंही दिसून येतं असं काही स्रोतांमध्ये म्हटलं आहे.
आणि आर्थिक बाबतीत?
आर्थिकदृष्ट्या बघितलं तर कधीकधी नोकरी व्यवसायात अनपेक्षित अडचणी येतात किंवा गुंतवणुकीत नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जाते.
बर. आणि आरोग्याच्या बाबतीत काही संबंध जोडला जातो का याचा?
हो, तसाही उल्लेख आढळतो. काही वेळा म्हणजे रक्तदाबाशी संबंधित समस्या किंवा किरकोळ अपघात, इजा होण्याची शक्यता किंवा मग मानसिक अस्थिरता, म्हणजे उगाचच ताण वाढणं असे परिणाम सांगितले जातात.
बापरे.
हो, कधीकधी व्यक्तीच्या स्वभावातही याचा प्रभाव दिसू शकतो. म्हणजे अचानक राग येणं किंवा खूप आवेगपूर्ण वागणं.
पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हे सगळे संभाव्य परिणाम आहेत. म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीत ते तंतोतंत तसेच घडतील असं अजिबात नाही.
हे महत्वाचं आहे. पण तरीही हे परिणाम ऐकल्यावर स्वाभाविकपणे प्रश्न येतो की यावर काही उपाय आहेत का? म्हणजे काहीतरी तोडगा. आपल्या माहितीनुसार काय उपाय सांगितले जातात?
नक्कीच, नक्कीच. अनेक प्रकारचे उपाय सांगितले जातात. यात काही धार्मिक विधी आहेत, जसं की मंगळ ग्रहाची उपासना करणं किंवा हनुमानाची उपासना करणं. काही लोक मंगळवारी उपवास करतात किंवा मग मंगळ शांती पूजा, नवग्रह पूजा यांसारखे मोठे विधीही केले जातात.
आणि रत्न किंवा रुद्राक्ष वापरण्याचा सल्ला पण दिला जातो ना? त्याबद्दल काय?
हो, तेही आहे. ज्योतिषीय सल्ल्यानुसार लाल रंगाचं रत्न, जसं की पोवळे, ते वापरण्याचा सल्ला दिला जातो किंवा मग मंगळाशी संबंधित विशिष्ट मुखी रुद्राक्ष धारण करण्याची पण शिफारस केली जाते. अर्थात हे करण्यापूर्वी जाणकार व्यक्तीचा म्हणजे तज्ज्ञांचा सल्ला घेणं महत्त्वाचं मानलं जातं. उगाच काही घालायचं नाही.
बरोबर.
आणि विवाहाच्या संदर्भात बोलायचं झाल्यास काही विशिष्ट उपाय पण आहेत. जसं की ज्या व्यक्तीला मंगळ दोष नाहीये अशा व्यक्तीशी विवाह करणं हा एक सोपा मार्ग मानला जातो. किंवा मग काही पारंपरिक पद्धती आहेत, जसं कुंभविवाह किंवा घटविवाह म्हणतात त्याला.
हो, ऐकला याबद्दल.
म्हणजे विवाहापूर्वी दोषाचे संभाव्य नकारात्मक परिणाम कमी करण्यासाठी हे काही प्रतिकात्मक विधी केले जातात.
हे तर झाले पारंपरिक किंवा धार्मिक उपाय. पण रोजच्या जीवनात आचरणात आणण्यासारखं काही आहे का? म्हणजे आपल्या वागणुकीतून काही बदल करता येतो का?
हो, नक्कीच. आणि खरं तर ते खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. मानसिक आणि व्यावहारिक स्तरावरचे उपाय खूप प्रभावी ठरू शकतात. जसं की आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायला शिकणं, विशेषतः रागावर, कारण मंगळ हा रागाशी पण जोडलेला आहे. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी शांतपणे विचार करणं आणि नियमितपणे योगासनं किंवा ध्यानधारणा करणं हे मानसिक शांततेसाठी खूपच उपयुक्त ठरू शकतं.
अगदी. हे तर कधीही चांगलंच.
हो ना. यासोबतच दानधर्मालाही महत्त्व दिलं जातं. मंगळ ग्रहाशी संबंधित वस्तू, समजा लाल रंगाचं कापड, मसूर डाळ, गूळ किंवा तांब्याच्या वस्तूंचं दान करणं किंवा अगदी गरजू व्यक्तींना कोणत्याही स्वरूपात मदत करणं हे मंगळाच्या उग्र स्वभावाला शांत करण्यासाठी किंवा सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी उपयुक्त मानले जातं असं म्हणतात.
तर म्हणजे आपल्या या सगळ्या बोलण्यातून असं लक्षात येतंय की मंगळ दोषामुळे जरी काही संभाव्य आव्हानं किंवा अडचणी सांगितल्या जात असल्या तरी त्यावर मात करण्यासाठी किंवा त्याचे परिणाम कमी करण्यासाठी ज्योतिषशास्त्रात आणि पारंपरिक विचारांमध्ये अनेक मार्ग पण आहेत.
अगदी बरोबर. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की या संकल्पनेमुळं घाबरून जाण्याची गरज नाहीये.
योग्य मार्गदर्शन आणि सुचवलेल्या उपायांच्या मदतीनं या संभाव्य अडचणींवर मात करता येते किंवा त्यांची तीव्रता नक्कीच कमी करता येते असा विश्वास ठेवायला हरकत नाही.
म्हणजे नुसती श्रद्धा नाही तर स्वतःचे प्रयत्न पण महत्वाचे. जसं तुम्ही म्हणालात, स्वभावावर नियंत्रण, सकारात्मक दृष्टिकोन हेही तितकंच महत्वाचं ठरतं.
अगदी बरोबर.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा मला वाटतो. जेव्हा कोणतीही अशी ज्योतिषीय संकल्पना किंवा आयुष्यातलं कुठलंही आव्हान आपल्या समोर येतं, तेव्हा त्यावर फक्त चिंता करत बसण्याऐवजी एक संतुलित दृष्टिकोन ठेवून आणि माहितीपूर्ण, सजग प्रयत्नांनी त्यातून मार्ग कसा काढता येईल याचा विचार करणं हे कधीही जास्त फायद्याचं ठरू शकतं.